की देशाच्या सीमेवरती रक्षण करत असताना ज्या गावच्या भूमिपुत्रांनी प्रत्येक घराघरातनं सैनिक देशाच्या सीमेवरती पाठवला आणि त्यातल्या तब्बल 18 लोकांना हौतात्म्य पत्करावं लागलं, वीरगती प्राप्त झाली, त्या गावच्या मातीला नमस्कार करून ती माती कपाळाला लावून या 2019च्या लोकसभेच्या प्रचाराचा शुभारंभ त्या मातीत करावा म्हणून खऱ्या अर्थानं दोस्तांनो आजची पहिली सभा. वेळ बराचसा झालेला आहे, बऱ्याच वक्त्यांना बोलायचं. सन्माननीय आदरणीय नितीनजी बानुगडे पाटील साहेब, पाशा पटेल साहेब, वक्त्यांनी व्यासपीठ भरलंय, तेवढीच खतखत दोस्तांनो तुमच्याही मनामध्ये आहे याची मला जाणीव आहे. मात्र आज सुरुवात प्रचाराला व्हायला लागली आहे, अजून मैदान 3 आठवडे चालणार आहे आणि तेवढा स्टॅमिना नक्कीच आमच्या मनगटामध्ये आणि हृदयातही आहे. या प्रचाराच्या निमित्तानं ही निवडणूक कशासाठी, खऱ्या अर्थानं आमच्यातला लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी पाठवून नेमकं करायचं आहे का, या सगळ्या गोष्टीचा उलगडा नंतरच व्यासपीठ करणार आहे. मात्र तुम्हा सर्वांच्या साक्षीनं आणि या स्मारकाच्या साक्षीनं आपल्याला खऱ्या अर्थानं देशाचं तर संरक्षण करायचंच आहे, मात्र ज्या पद्धतीनं आमची लूट चालू आहे या लुटीच्या विरोधामध्ये लुटणाऱ्यांचा बंदोबस्त सुद्धा करायचा. हा बंदोबस्त खऱ्या अर्थानं 35 वर्षानंतर ज्या पद्धतीनं तालुक्यातल्या तमाम बहुजन विकास आघाडीनं, शिवसेनेनं अस्तित्व जपायचं काम केलं, ते 2014च्या विधानसभेच्या निवडणुकी सारखीच ही लढाई करायची आहे. त्याच्यामध्ये अजिबात दोस्तांनो मागे हटायचं नाही. परवा परवा कामाच्या निमित्तानं आतापर्यंत या तालुक्यामध्ये शिवसेना भाजप युतीच्या माध्यमातून सरकारच्या कृपेनं आणि मंत्रिमंडळातल्या आमच्या मार्गदर्शकाच्या सहकार्यानं, माझ्या विधानसभेतल्या सहकार्यांच्या अनुभवातून या तालुक्यामध्ये जवळजवळ 375 कोटी रुपयाचा निधी निश्चितपणानं आपण आणला. हे काम करत असताना मला खात्री आहे, जसे तुम्ही प्रेम करणारे पुढे बसलाय तसे काही बातम्या काढायला सुद्धा आलेले आहेत आणि त्यांनाही माहिती आहे की 375 कोटी रुपयाची काम होत असताना कुठल्या रस्त्यावर कुठलं मांजर कुठं आडवं गेलेलं होतं.
या तालुक्याला जोडणारे सीमा भागातले रस्ते, दत्तवाड एकसंब असेल, मलिकवाड दत्तवाड असेल, घोसरवाड सदलगा असेल, शिरोळ नरसिंहवाडी पासून जाणारा कागवाड जुगुळ मंदावती असेल किंवा पाचवा मैलावरून बोरगावकडे जाणारा रस्ता असेल, त्या प्रत्येक रस्त्याला मांजरं बसलेलीच आहेत. मात्र तरी सुद्धा तुम्ही सर्वांनी जे प्रेम केलं, जे ताकद दिली, जे बळ दिलं, त्या बळाच्या जोरावर या मांजरांचा बंदोबस्त करून सगळे रस्ते डांबरी आणि गुळगुळीत करून ठेवले. व्हॉट्सअपच्या माध्यमातून, वर्तमानपत्राच्या माध्यमातून टीका करणाऱ्यांना मी नम्रपणाने सांगतो, आता टीका करायला अजिबात हायगे करू नका. व्हॉट्सअपला मेसेज टाका, का टाका म्हणून सांगालोय मला त्यातलं काही कळत नाही. मला फक्त आलेला फोन उचलणं आणि कामासाठी फोन करणं एवढंच माहित आहे. व्हॉट्सअप मी क्वचित बघतो. गाडीतले बरेच मला सहकारी सांगत असतात, दादा हे आले, दादा ते आले, जाऊ दे तिकडे, जाऊ दे तिकडं, असं करत 4.5 वर्ष गेल्यात. 6 महिने राहिल्यात, त्यातले 1 महिना बोंब ठोकण्यासाठी. फक्त टीका करा, तुम्हाला योग्य वेळी योग्य उत्तर दिलं जाईल. कारण माझ्याकडे कुंडली तयार आहे. गेल्या 22 वर्षामध्ये सदाभाऊ खोत असतील, पशा पटेल असतील, लक्ष्मण वडले असतील, बीजी काका असतील, पंजाबराव पाटील असतील, नितीन पाटील असतील, संजय देसाई असतील, सगळ्या सगळ्या सहकाऱ्यांचं कुठं कुठं काय हाल झालंय सगळ्यात पहिला मला जाणीव आहे, कारण मी माणूस म्हणून जन्माला आलो. आणि ज्या पद्धतीनं स्वतःवर काही टीका झाली, पण पहिला फेडत असताना वळसा कधी टाकला नाही, कारण मी जातीवंत शेतकऱ्याच्या घरात जन्माला आलो. बऱ्यापैकी पैरे फेडत आलोय. धैर्यशील दादांच्या निमित्तानं माझ्या निवडणुकीच्या 2014च्या अगोदर एक महिना ज्यावेळेला मी वहिनी साहेबांचा आशीर्वाद घ्यायला कोल्हापूरला गेलो होतो, त्याला ज्या ममतेने तिने माझ्याकडे बघितलेली होती ती नजर मला आजही आठवते. आणि त्याच वेळेला मला खऱ्या अर्थाने जाणवलं, जगामध्ये अजूनही माणुसकी शिल्लक आहे, उल्हास तू एकटा नाहीस. त्याच भावनेने या निवडणुकीकडे बघायला लागलोय. मधल्या काळामध्ये कधी उल्हास पाटलांचं नाव, कधी सदाभाऊंचं नाव, कधी अजून कुठल्या सहकाऱ्यांचं नाव, तर हळवणकर साहेबांचा नंबर होता. मात्र आम्ही मंडळींनी कधीही स्वतःच्या सावलीपेक्षा जास्त अपेक्षा केली नाही. त्यामुळं एवढ्या सगळ्या मतदारसंघामध्ये सेना भाजपचा विचार, रासपा आरपीआयचा विचार पोहोचवत असताना आम्ही कुठं कमी पडणार नाही. तुम्ही फक्त टीका करायला कमी करू. एका बाजूला आतापर्यंतच्या निवडणुकीतले सगळे अनुभव आहेत, मात्र ही निवडणूक देशाच्या अस्तित्वाची, शेतकऱ्यांच्या लुटीच्या विरोधातली आणि फसवणाऱ्यांच्या विरोधातली, फायदा घेणाऱ्यांच्या विरोधातली निवडणूक आहे.